नमस्कार, आणि आपण पाहता SARKAR LIVE NEWS, स्वतंत्र पत्रिके बुलंद आवाज SARKAR LIVE NEWS. आज मूर्तुजा नगर तकिया इथं उमरखेडच्या ढाणकी रोड इथलं लागत असलेले समस्येचे समाधान करण्यासाठी नितीन भुतडा लाभलेले आहे. पूर्ण रिपोर्ट, सविस्तर बातमी आमच्या रिपोर्टमध्ये पहा. उमरखेड येथील ढाणकी रोड लागत असलेल्या मूर्तुजा नगर वार्डात पावसाच्या पाण्यामुळे मुख्य रस्त्याच्या दोन्हीकडच्या नाल्या तुंब अवस्थेत भरल्यानंतर पावसाचे पाणी रस्त्यामध्ये साचल्यानंतर मशीद मार्गच्या या मुख्य रस्त्याला तळ्याच्या स्वरूपात आल्यावर या मार्गाने ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थी व नागरिकांना, विशेष करून नमाज अदा करण्यासाठी जाणाऱ्या लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच पाणी साचत असल्यामुळे येथे राहणाऱ्या रहिवाशांच्या आरोग्यात धोका निर्माण होत आहे. पावसाचं पाणी जमा होण्याची समस्या पूर्वी नव्हती. गेल्या वर्षीपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चुरमुरा टी पॉईंट या ढाणकी रोडच्या सिमेंट रोडचे कामामध्ये बांधण्यात आलेले दोन्हीकडच्या साईड नालीचे पाण्याचे उतार बांधकाम ठेकेदाराकडून व्यवस्थित करण्यात आलेल्या नसल्यामुळे वार्डातील नालीचे पाणी परत वार्डातील मुख्य रस्त्यावर साचत आहे. 24 जुलै रोजी मुख्य अधिकारी नगर परिषद उमरखेड यांना लेखी निवेदन देऊन सुद्धा समस्येचे समाधान झालेले नाही. उमरखेड शहरातील बाकी वार्डाच्या तुलनेत पाहिजे तसा विकास मूर्तुजा नगर वार्डाचा झालेला दिसत नाही. वार्डाला विकासापासून वंचित ठेवणारे त्याचे गुन्हेगार कोण, असे बरेच प्रश्नाचे चर्चेला उधाण आलेला दिसत आहे. आज झालेल्या पावसानंतर भाजपा नेते नितीन भाऊ भुतडा यांनी वार्डाला भेट देऊन लोकांकडून वार्डातील समस्या जाणून
मूर्तुजा नगर तकिया या भागात आज जो पाऊस झाला आणि त्या पावसामुळं या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली, अनेक लोकांना या ठिकाणी नमाज अदा करण्याकरता मस्जिदमध्ये जाता नाही आलं आणि त्यामुळं या ठिकाणच्या लोकांनी ही समस्या आत्ता या ठिकाणी माझ्यासमोर मांडली आहे. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये अति तात्काळ ही समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी इंजिनियर्सला आदेशित करण्यात आलेला आहे. येणाऱ्या महिन्याभरामध्ये कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणच्या पूर्ण ड्रेन आणि हा रस्ता पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सूचना करण्यात आलेला आहे. निश्चित मी या ठिकाणी आश्वस्त करतो की ऑक्टोबर महिन्यापर्यंत कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता या ठिकाणी पूर्ण करून देण्यात येईल.
SARKAR LIVE NEWS.